कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जन्माला इथे आलो आहे माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की इथे नागरिकांना त्रास नाही झाला पाहिजे अधिकाऱ्यांनी ऐकलं पाहिजे परंतु कुठे अतिक्रमण सुरू असेल वारंवार त्या नाही नाही प्रभागमध्ये अर्ज दिल्यानंतर इथून काहीच कारवाई केली जात नाही आणि जर आपण पाठपुरावा केला जास्त पाठपुरावा केला तर हे लोक काय बोलतात की त्यांनी लिगलला टाकलं आहे बांधकाम लिगलला टाकलं आहे म्हणजे बांधकाम केल्यानंतर लिगलला करतं ते अशी कोणती प्रथा आहे नवीन प्रथा सुरू झाली आणि दुसरी प्रथा त्याच्यानंतर जरी आपण जास्त पाठपुरावा केला तर हे हे बोलतात की आम्ही त्यांना नोटीस दिली म्हणजे संबंधित प्रभागांनी त्यांना नोटीस दिली की कारवाई झाली हा हिशोबा या किती पद्धत सुरू आहे याबाबत मी यांना कमीत कमी सात ते आठ वेळा साहेबांना भेटलो त्यांना पत्रव्यवहार केला आहे त्यांना आपले सरकार पोर्टरवर याची माहिती दिली तरीसुद्धा संबंधित अधिकारी दुर्लक्ष करतात आणि भेटत नाही कोण फोन उचलणार नाही इथे जागेवर आलो की बोलत नाही आम्हाला दुसरी पण कामं आहेत म्हणजे दुसरी कामं कोणती आहेत महापालिकेचं माननीय आयुक्त साहेबांनी यांना फक्त टॅक्स वसुलीसाठी ठेवलं वसुली आहे का तर टॅक्स वसुलीच्या अगेन्स्टमध्ये नागरिकांना जी सुविधा द्या देणे गरजेचं आहे दे ते का दिली जात नाही शिल्पटा रोडवर माननीय माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी यांना ऑर्डर दिली होती निर्देश दिले होते की रस्त्याच्या कडेला जे अनधिक ढाबे आहेत हॉटेल आहेत त्यांचं तुम्ही निष्कासन करा त्यावेळीच पण या लोकांनी जसे नागरिकांच्या के दा अर्जाला केराची टोपळी दाखवतात तसे माननीय मुख्यमंत्री आताचे सध्या उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांच्या अर्जाला विनंतीला पण यांनी मान दिला नाही आणि त्यांना फक्त नोकरी देऊन अजून आज दे ते बांधकाम आधी मागणी काही विकत आहे एक सामान्य नागरिक म्हणून न्याय भेटावं अनद्रिक बांधकाम करणारे कुठेतरी थांबवावे जेणेकरून त्यांना प्रशासनाच्या वचक बसेल ते वचक न बसल्यामुळे अनुद्रिक बांधकामात कल्याण डोंबिवली महानगरपालिका कदाचित एक नंबरला आहे सुविधेच्या बाबतीत झिरो नंबरला आहे